अनेक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये उर्मी असेल, त्याची इच्छा असेल, अनेक पद्धतीने संवेदनशील पद्धतीने त्यांनी जनमानसामध्ये काम केलं असेल, त्याला ताकद आणि शक्ती देण्याचं काम आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी करू. आपण आढावा घेऊ. संघटनेच्या कामाच्या बाबतीमध्ये सुद्धा वेळोवेळी त्या ठिकाणी बसूच. जनविश्वास कार्यक्रम अजितदादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिलेला आहे. काही सहकाऱ्यांचा अगोदरच कार्यक्रम घेतले, त्यांनी मला निमंत्रण दिलं, परंतु माझ्या लोकसभेच्या अधिवेशनाच्यामुळे त्या ठिकाणी येणार नाही. जनविश्वास हे नाव का दिलं? पत्रकार मित्रांनो, जनविश्वास हे अजितदादांच्या वाढदिवसाच्या सप्ताहाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने का नाव दिलं? या राज्यामध्ये ज्याला पॉलिटिकल क्रेडिबिलिटी म्हणतात, राजकीय विश्वासार्हता, दिलेला शब्द पाळणारा नेता कोण, तर त्याचं नाव अजित पवार. हे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये पसरलेली विश्वासार्हता आहे. ती विश्वासार्हता अधिक गडद व्हावी, त्यांनी केलेल्या कामातून सर्वांगीण पैसा क्षेत्रामध्ये सुद्धा वेगवेगळे उपक्रम त्या ठिकाणी घेतले जावेत, म्हणूनच प्रदेशाध्यक्ष म्हणून या कामामध्ये मी पुढाकार घेतला आणि त्याच्यातून आज आपण त्या ठिकाणी करतो आहोत. मला 70 पूर झाले, त्यांना 66 वयाने जरी मोठा असलो तरी ते कर्तृत्वाने मोठे आहेत. ते सर्व काय करण्याचा प्रयत्न पुढच्या कालावधीमध्ये नक्कीच त्या ठिकाणी होईल. आणि म्हणूनच पक्ष आणि पक्षाची चाकोरीमध्ये काम करणे आपल्या सर्वांची जबाबदारी त्या ठिकाणी राहू शकते. यापुढे आपण सर्वांनी म्हणून पक्ष म्हणून काम करूया. संजय मामांना तर मी त्यावेळेला विनंती करत होतो, माझं ऐकलं असतं ते त्याचा आमदारच असतं. जमलो मी विनंती करून करून घड्याळाचं चिन्ह घ्या. आता तुम्हाला सांगतो, घड्याळाशी जोडा, तुमचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल असेल, याच्यात माझ्या मनामध्ये काही शंका नसेल. तुम्ही दीर्घकाळ काम केले, जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केले, विधिमंडळामध्ये अपक्ष आमदार म्हणून काम केले, आपल्या भागातले प्रश्न सोडवण्यासाठी काय पद्धतीने दादांच्याकडे तुम्ही पाठपुरावा करत आलात हे सुद्धा मी अनुभवतो. माढ्यामध्ये सुद्धा आम्ही तुम्हाला सांगत होतो, पण कुणी ऐकलंच नाही आमचं. तू म्हणतो तसं चित्र नसतं राहिलं, माझं ऐकलं असतं त्यांनी, मी म्हणतो तेच झालं असतं. पण माझाही व्यापक अनुभव प्रत्येक विधानसभा मतदारसंघातला, आणि एक लक्षात आलं होतं महाराष्ट्रामध्ये जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने की आमच्या माय माऊलींच्या मनामध्ये दादांच्या बद्दलचा असलेला विश्वास, महायुतीच्या बद्दलचा असलेला विश्वास हा इतक्या झपाट्याने त्या ठिकाणी बदलला गेला. 238 जागांच्या वरती अभूतपूर्व असं यश महायुतीला त्या ठिकाणी मिळालं. म्हणून ती वाटचाल घेऊन कार्यकर्त्यांच्या पाठीमागे ताकद आणि शक्ती उभी करण्याची जबाबदारी पुढच्या कालावधीमध्ये. थोडीशी घाई आहे, प्रसंग घडल्याच्यामुळेच मला मुंबईहून दिल्लीला त्या ठिकाणी जायचं आहे, त्याचा आणि याचा काही संबंध नाही माझ्या जाण्याचा. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे दादांना मी सांगेन, ते खरं आहे की ते प्रत्येक तालुक्यामध्ये गेले तर राज्यभरामध्ये त्यांच्यासाठी मागणी आजही खूप आहे. प्रशासकीय काम, वित्त आणि नियोजन खात्याची जबाबदारी, त्याच्याबद्दल अनेक वेळेला कळत न कळत काही कारण नसताना त्यांच्यावरती होणारी टीका टिप्पणी, ते आर्थिक शिस्तीचे भोगते आहे. सरकार चालवलंच पाहिजे.
जनतेसाठी योजना दिल्या गेल्या पाहिजेत. पण समग्र लोकप्रियतेच्या घोषणा करण्यासाठी अजितदादा कधी प्रसिद्ध नाही. काटेकोरपणाने राज्य सरकार सुस्थिती ठेवत लोकांच्या कल्याण करण्यासाठी शेतकरी असेल, युवक असेल, महिला असेल, समाजातला शोषित वर्ग असेल, या प्रत्येकासाठी सर्वांकष योजना देण्याचं काम त्यांनी अर्थ मंत्रालयाच्या माध्यमातून वेळोवेळी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्या कामाला आता गती आपल्याला द्यायची, दाखवून द्यायचं आहे की ज्याला स्थानिक स्वराज्य संस्थांचे निकाल हाती येतील त्याला घड्याळाच्या चिन्हावरती निवडून आलेल्या सदस्यांची संख्या राज्यभरामध्ये लक्षणीय पद्धती त्या ठिकाणी ठरलेली आहे. मला अभिमान वाटतोय की 59 जागांवरती आम्ही लढलो, 41 जागांच्या वरती यश त्या ठिकाणी मिळालं. 72% स्ट्राईक रेटने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणूक जिंकली. नाहीतर लोकसभेच्या दारुण पराजयाच्या नंतर म्हटलं गेलं की आता अजितदादाचं नेतृत्व संपलं. बारामतीमध्ये आम्ही 48,000च्या पिछाडीवरती राहिलो, आता काही उरलंच नाही. हे नेतृत्व आता पुढच्या कालावधीमध्ये काम करणार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विश्वास होता की अजितदादाची कर्तबगारी काय, जनमानसामध्ये त्यांच्याबद्दलची प्रतिमा काय. प्रत्येक निवडणूक वेगवेगळे राजकीय समीकरण घेऊन येत असते. लोकसभेची निवडणूक समीकरण घेऊन आली, खोटं नॅरेटिव्ह होतं, घटना बदलली जाईल, शेवटपर्यंत आम्हाला पुसता आलं नाही. पण आज तिन्ही सांजेच्याला मावळतीच्या सूर्याला साक्ष ठेवून सांगतोय की चंद्र सूर्य तारे असेपर्यंत या देशातील घटना अबाधित राहील, ते बदलण्याचं काम कधी कोणाला करता येऊ शकणार. महिलांच्यासाठी दिलेली मुख्यमंत्री लाडकी योजना ही चालू राहीलच, उलट त्याच्यामध्ये वाढ कसं करता येईल याचा प्रयत्न सरकारच्या माध्यमातून पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी बाबतीमध्ये आमच्या जाहीरनामामध्ये आम्ही जे बोललेलो आहोत त्याचं पालन करण्यासाठी उत्पन्न, उत्पन्नाचं स्रोत, स्थूल उत्पन्न आणि मग सरकारने करायची जबाबदारी, या साऱ्या गोष्टीची सांगड घालत मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथराव असतील, हे सरकार त्या पद्धतीने निश्चितपणाने घेईल. तरीसुद्धा आपण आणि आपलं नेतृत्व आणि आपलं पक्ष संघटन हे पुढच्या कालावधीमध्ये अधिक मजबूतीने त्या ठिकाणी उभं करावं हीच विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो. दादांनी संपर्क मंत्रीपद ज्यावेळेला मी यादी करायला बसलो होतो त्याला त्यांनी मला सांगितलं मी पुण्याचा पालकमंत्री आहे, बीडचा पालकमंत्री होणार आहे, पण संपर्क